रिक्षाचालकाने भाडे नाकारले, जादा भाडे घेतले अथवा गैरवर्तन केले अशा प्रवाशांच्या तक्रारीचे निवारण आता जलद होणार आहे. रिक्षाचालकांच्या विरोधात प्रवाशांच्या तक्रारी वाढू लागल्याने प्रादेशिक परिवहन कार्यालयाने यासाठी पावलं उचलली आहेत. प्रवासी 1 जूनपासून व्हॉट्सअॅप हेल्पलाईन क्रमांकावर थेट तक्रार नोंदवू शकणार आहेत. त्यावर आरटीओकडून तातडीने कारवाई केली जाणार आहे. शहरात रिक्षाचालक भाडे नाकारत असल्याच्या तक्रारी प्रवासी नेहमी करतात. याचबरोबर अनेक रिक्षाचालक जवळच्या अंतराचे भाडे नाकारतात अथवा त्यासाठी भाड्यापेक्षा जास्त पैसे मागतात. अनेक जण मीटरने जाण्याऐवजी अवाच्या सव्वा रक्कम सांगून प्रवाशांची लूट करतात. मागील काही दिवसापासून प्रवाशांच्या या तक्रारीमध्ये वाढ झाली आहे. मात्र तक्रार करवायची झाल्यास ती कशी करवायची हा मूळ प्रश्न प्रवाशांसमोर उभा राहतो. लेखी तक्रार देण्यासाठी आरटीओमध्ये जाण्यात त्यांना वेळ घालवावा लागतो. आता आरटीओने रिक्षाचालकांच्या विरोधातील तक्रारी प्रवाशांना सहजपणे करता याव्यात यासाठी व्हॉट्सअॅप हेल्पलाईन क्रमांक सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. नियमभंग करणाऱ्या रिक्षाचालकांची तक्रार या क्रमांकावर केल्यानंतर आरटीओचे अधिकारी या तक्रारीची शहानिशा करतील. ही शहानिशा झाल्यानंतर तातडीने दोषी आढळणाऱ्या रिक्षाचालकांवर कारवाई केली जाईल. या व्हॉट्सअॅप हेल्पलाईनमुळे नियमभंग करणाऱ्या रिक्षाचालकांवरील कारवाईची प्रक्रिया जलद होणार आहे. Abhilash Daware, PV News, Ulhasnagar.